महामंडळ सोलापूरच्या वतीनं सन्माननीय आमच्या श्रीमती वर्षाताई श्रीहरी लटके मॅडम यांचंही आजच्या या सोहळ्यासाठी मनपूर्वक स्वागत करते. संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून हजारोंच्या संख्येनं आई तू जिजाऊ हा संदेश या पाळणा सोहळ्याच्या निमित्तानं, हे संस्कार, हा हिंदू संस्कृतीचा वसा आणि वारसा आपल्या हृदयामध्ये सामावून येणारी ही पिढी संस्कारमय व्हावी आणि यासाठी या सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणार
आणि आजच्या या प्रमुख पाहुण्या यांच्या व्यतिरिक्त स्टेजवरती कोणीही यायचं नाहीये. कृपया सर्वांना माझी नम्र विनंती आहे. आजच्या या पाळणा सोहळ्याचे प्रमुख आपल्या सर्व वीर पत्नी आणि आपले प्रमुख पाहुणे हेच फक्त स्टेजवर उपस्थित राहतील. इतर कोणीही स्टेजवरती यायचं नाहीये. सर्वांना ही माझ्याकडून नम्र विनंती आहे.
या सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेल्या सोलापूरच्या धर्मादाय आयुक्त असणाऱ्या सौभाग्यवती कंकणवाडी मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय सोलापूरच्या धर्मादाय उपायुक्त असणाऱ्या सुनीता कंकणवाडी मॅडम यांचंही या सोहळ्याला मी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीनं इथं सहर्ष स्वागत करते.
नमस्कार, मी आले आहे शिवजन्मोत्सवला आणि अतिशय सुंदर असा सोहळा इथे साजरा होत आहे.
ज्या वीरपत्नींना आपण यंदाच्या वर्षीचा या पाळण्यातला सन्मान या ठिकाणी देतोय, अशा श्रीमती देवकी रत्नाकर हडपत यांचं या सोहळ्याला सन्मानपूर्वक स्वागत.
आपण पाहू शकताय.
श्रीमती रेखाताई शावरेप्पा नावी यांचंही आम्ही सहर्ष स्वागत करतोय. श्रीमती सुरेखाताई जयहिंद पन्हाळकर यांचंही आजच्या या सोहळ्यासाठी सन्मानपूर्वक स्वागत. वीरपत्नी सन्माननीय श्रीमती कांताबाई भोसले यांचंही सन्मानपूर्वक आम्ही स्वागत करतोय. वीरपत्नी सन्माननीय श्रीमती रत्नाबाई बाबूराव चांदोडे यांचंही आजच्या या सोहळ्याला आम्ही सन्मानपूर्वक स्वागत करतोय. याचबरोबर या निमित्तानं आपल्या शुभेच्छा देण्यासाठी या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या वीरपत्नी सन्माननीय श्रीमती सुषमाताई दत्तात्रय माने यांचंही मी सन्मानपूर्वक स्वागत करते. या सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून सौभाग्यवती संगीताराजे शिवाजीराजे जाधवर मासाहेब जिजाऊ यांच्या वंशज आवर्जून या सोहळ्याला इथं आपले आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. यासाठी मासाहेब जिजाऊ यांच्या वंशज सौभाग्यवती संगीताराजे शिवाजीराजे जाधवर यांचं या सोहळ्याला सन्मानपूर्वक स्वागत. या निमित्तानं सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या वंशज असणाऱ्या सौभाग्यवती शीतलताई मालुसरे यांचंही आगमन इथं झालंय. सौभाग्यवती आमच्या शीतलताई मालुसरे यांचंही आजच्या या सोहळ्यानिमित्तानं मी सन्मानपूर्वक इथं स्वागत करते. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या या चौथ्या वर्षीही आयोजित केलेल्या भव्य अशा या शिव औचित्य साधून देखणा अशा या पाळणा सोहळ्याचं आयोजन आपण करतोय आणि या निमित्तानं मी उपस्थित असलेल्या मंचावरील सगळ्याच आमच्या वीरपत्नींचं या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेल्या प्रमुख अतिथी मान्यवर सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतलताई तेली उगले मॅडम शुभ हस्ते इथं स्वागत करत इथं उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या शिवभक्तांच्या वतीनं प्रेमाची आणि आपुलकीची भेट म्हणून आपण त्यांना शाल, सन्मानाचा फेटा देऊ या सगळ्याच वीरपत्नींचं स्वागत संयोजन समितीच्या वतीनं, अर्थातच श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर यांच्या वतीनं आपण या ठिकाणी करतोय. अनेक जुन्या चाली, रूढी, परंपरा याला फाटा देताना एक नवं स्वराज्य, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती shivajimaharaj यांच्या स्वप्नातला आणि त्यांनी साकारलेलं हिंदवी स्वराज्य पुन्हा एकदा असंच प्रस्थापित व्हावं यासाठी सन्मानानं या पाळणा सोहळ्याचा सन्मान आपण वीरपत्नीला गेल्या 4 वर्षापासून देतोय आणि यंदाच्या वर्षीही अशाच वीरपत्नीला सन्मानानं आपण निमंत्रित केलेलं आहे. अशा वीरपत्नींचा सन्मान, त्यांचं स्वागत आमच्या सोलापूरच्या धर्मदाय आयुक्त असणाऱ्या सुनीता कंकणवारी मॅडम यांच्या शुभ हस्ते आणि सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त सन्माननीय शीतल तेली उगले मॅडम यांच्या शुभ हस्ते या सर्वांचं स्वागत आपण या ठिकाणी करतोय. गेल्या 4 वर्षापासून आपण अखंडपणे श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीनं या पाळणा सोहळ्याचा देखणा असा उत्सव या ठिकाणी आयोजित करतोय. सबंध महाराष्ट्र राज्यातला सर्वात मोठा हा देखणा सोहळा, न भूतो न भविष्य देखणा सोहळा अनुभवण्याचं भाग्य प्रत्येक आमच्या सोलापूरकरांना या ठिकाणी लाभतंय. यंदाच्या वर्षी हिंदू स्वराज्य संस्थापक छत्रपती shivajimaharaj यांचा 394वा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये या श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर यांच्या वतीनं आपण इथं साजरा करतोय. या मंडळाची स्थापना 1986 मध्ये स्वर्गीय मुखर्जी घाडगे पैलवान यांनी त्यावेळच्या सहकाऱ्यांसमवेत याची नोंद केली आणि 1986 पासून मोठ्या प्रमाणामध्ये या शिवजन्मोत्सवाचं आयोजन आपण सोलापूरमध्ये या ठिकाणी करतोय. 1986 नंतर तब्बल 36 वर्षाच्या ट्रस्टची पुनर्नियुक्ती झाली आणि आज ट्रस्टचे सर्वेसर्वा म्हणून उपमहापौर श्री नानासाहेब काळे यांच्या अध्यक्षतेखाली 21 अशा नूतन सदस्यांची भक्कम अशी फळी हा शिवजन्मोत्सव सोहळा आणि छत्रपतींच्या विचारांचा वसा आणि वारसा अखंडपणे पुढे घेऊन जाणारा हा उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित करतोय.
अतिशय सुंदर असा सोहळा इथे चालू आहे. आपण पाहत असाल, खरंच खूप छान वाटतंय.
श्रींची स्थापना मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण केली. शनिवारी 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत शिवकालीन दुर्मिळ अशा शस्त्रांचं प्रदर्शन आपण आयोजित केलं. शनिवारी 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत सोलापुरात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आज या ठिकाणी इतका भव्य आणि असा हा देखणा उत्सवाचा सोहळा आपण इथं आयोजित करतोय आणि या पाळणा सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्वांचं इथं सन्मानपूर्वक शीतल तेली उगले मॅडम यांचं स्वागत श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या महामंडळाच्या वतीने इथं होतंय. त्यांनी आपलं स्वागत आणि सन्मान इथं स्वीकारावं अशी विनंती करते. आणि या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणाऱ्या सोलापूरच्या धर्मदाय उपायुक्त असणाऱ्या सुनीता कंकणवाडे मॅडम यांचंही स्वागत इथं होत आहे. मी विनंती करते चारुशीला जगदाळे यांनी आपल्या शुभहस्ते त्यांचं स्वागत श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं या ठिकाणी करावं. एक नवा उत्साह आणि प्रत्येकाच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वसा आणि वारसा अखंडपणे पुढे घेऊन जात असताना एक नवा उत्साह या प्रसंगी आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे आणि हाच उत्साह घेऊन यंदाच्या वर्षीच्या आयोजित केलेल्या श्री शिवजन्मोत्सव महामंडळ मध्यवर्तीच्या वतीनं आपण हा देखण्या अशा सोहळ्याचा आयोजन इथं करतो आणि या देखण्या अशा सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार. आवर्जून इतक्या मोठ्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं नजर जाईल तिथपर्यंत फक्त आणि उपस्थित असलेल्या छत्रपतीच्या विचारांचा आणि वसा वारसा अखंडपणे पुढे घेऊन जाणाऱ्या छत्रपतीच्या सच्च्या आमच्या मावळ्यांचं मी पुन्हा एकदा इथं मनपूर्वक स्वागत करते. आणि या सोहळ्याप्रसंगी आपण अवघ्या काही क्षणातच उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते.
श्वेताताई, एक मिनिट. श्वेताताई, एक मिनिट. सगळ्या माता भगिनींना एक विनंती आहे, छत्रपती शिवाजी विनंती आहे की बरोबर 11:45 वाजता जिजाऊ वंदना घेण्यात येईल, त्यानंतर पाळणा गीत घेण्यात येईल आणि त्यानंतर शिवाजी महाराजची आरती घेण्यात येईल. फक्त 10 ते 8 मिनिटं राहिलेले आहेत. जिजाऊ वंदना घेताना, पाळणा घेताना स्पीकरवर तर पाळणा म्हणायचं आहे.
हा उत्साह खूप शिगेला पोचला आहे, आपण बघू शकताय. खरंच खूप छान वाटतंय आणि अतिशय सुंदर हा सोहळा इथे चालू आहे.
आणि जे पुरुष आपले छत्रपती शिवाजी महाराज प्रेम करणारे आले त्यांनी कृपया शांतता बाळगावी. हे तिन्ही गीत होत असताना पिनड्रॉप सायलेन्स पाहिजे. सगळ्यांना विनंती आहे की त्यानंतर पाळणा गीत, त्यानंतर महाराजांची आरती होईल. कृपया वरचे सत्कार झाल्यानंतर 11:45 वाजता बरोबर चालू करण्यात येईल हा कार्यक्रम.